मनसेच्या मानाच्या दोन दहीहंड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. बदलापूर आणि डोंबिवलीमधील दहीहंड्या रद्द करण्यात आलेल्या आहेत. बदलापूर घटनेच्या निषेधार्थ हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मनसे आमदार राजू पाटील यांनी ही माहिती दिली आहे. उद्या दहीहंडीचा उत्सव ठिकठिकाणी साजरा केला जाणार आहे. मात्र बदलापूर आणि डोंबिवलीमध्ये दहीहंड्या मनसेने रद्द केलेल्या आहेत.
नाही, खरं तर ज्या बदलापुरात ही मागच्या आठवड्यात जी वाईट घटना घडली त्याच्या निषेधार्थ बदलापूर शहरात यांची दहीहंडी रद्द केलेली आहे. बदलापूरमधले काही साऊंड ऑपरेटर असतील, साऊंड सिस्टम देणारे असतील, त्यांनी निषेध म्हणून डीजे देणार नाही असं जाहीर केलेलं आहे. त्यांना एक सपोर्ट म्हणून एक प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही डोंबिवलीतली एक आमची शहराची जी असते ती दहीहंडी करणार नाही आहोत यावर्षी.
दरवर्षीप्रमाणे आपण दहीहंडी उत्सव मोठ्या यांनी साजरा करतो, मोठ्या उत्साहात साजरा होत असतो. मात्र आपल्या बदलापुरात मध्ये 13 तारखेला ज्या लहान मुलींवरती जे कृत्य घडले ते एकदम चटका लागणारं असं कृत्य आहे. तर मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी, जेवढे पण माझे सहकारी आहेत बदलापूर साऊंड असोसिएशनमधल्यांनी, आम्ही असा निर्णय घेतला आहे, येत्या दहीहंडीला आम्ही कुठेही साऊंड व्यवसाय करणार नाही.